आज पोळ्यापासून सुरुवात झाली. आज काय काय स्पेशल आहे आज?
आज मकर संक्रांत आहे, माहित नाही का?
आज मकर संक्रांतीला आपल्या पोळ्याचा बेत केलाय बघा.
झाल्यावर आला तोय आता.
झाल्यावर खायलाच यायचं असतं. झाल्यावर खायलाच येतात का मॅडम?
मला आवरून अजून जायचंय.
कुठं?
पोसायला. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आधी तिळगुळ तर दे, मग आम्ही गोड गोड बोलू.
तुम्हाला दिलं नाही मी अजून.
अजून नवऱ्याला तिळगुळ दिलं नाही मित्रांनो बघा.
काय सकाळपासून काम करते, तुम्हाला कळत नव्हतं का मला येऊन तिळगुळ द्यायचे? का मीच द्यावा असं लिहिलंय कुठतरी? कसला पसारा झालाय.
ठीक आहे, आल्या आता आलो ना मी, मग देतो तुला.
द्या.
श्री, ए श्री, मम्माने तिळगुळ दिलं का तुला? नाही दिलं.
कुणालाच काय दिलं नाही.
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 डायरेक्ट आपली आज व्लॉगची सुरुवात पोळ्यापासूनच झाली आहे, कारण सण असला की ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात.
पोळ्या रेडी झाल्या तर, आणि इकडल्या साईडला भजी तर खूप छान झाले त्यावेळच्या भजी झाले. आणि इकडं भात आहे. भात वगैरे सगळं थोडंसंच लावलं का तर माहिती का वेस्ट लय जातं नंतर. आणि इकडं आमटी मस्त अशी. आणि हे नैवेद्य केले तर नैवेद्य भरायचे आता नैवेद्य दाखवते, मग ह्यांना खायचे, ह्यांना खूप भूक लागेल. हे पापड बिपड तळलेलं. मला नैवेद्य दाखवला. माझा अवतार कसं झालेलं, काम केले. आता पटकन आवरते जा नाही का मंदिरात जायचं. हे बघा, मी अजून काही अन्नाचा कण खाल्ला नाही. असं नसतं सागर. तर नैवेद्य दाखवला, खाण्याला दाखवला, देवाला दाखवला आणि ताट बनवायला घेतले मला जायला. आणि इकडं तुळशीला पण दाखवला, तिथं पण वान खण काय म्हणतात ते सगळं ठेवलं. आता पटकन मी रेडी होते, श्रीला पण तयार करते. श्रीचा जरा सर्दी वगैरे त्यामुळे तिचा मूड नाही, तरी पण बघते तयार होते का. बघा माझी क्यूटशी प्रिन्सेस कशी तयार होतीये. तिथे नाही रे राजा, काळं काय लागलं? थांब, तू काहीतरी काळं लावून घेतलंस हाताला. हे नाही डोळ्याला लावायचं, दुसरं लावायचं. बघा हिला ना एवढं नटायला लागतंय ना मापाच्या बाहेर. लिपस्टिक लाव थोडी इकडे डोळ्यांना लावायचं ना तुझ्या. बाबा तिळगुळ दिले का? आहे ते टिकली
श्री, बाबाला तिळगुळ नाही दिला?
देतोय थांबा. बाबाला तिळगुळ द्यायचे, बाबाच्या पाया पडायचं आणि जे बाप्पाच्या पाया पडायचं. ओके
दोघे पण किती छान नटला रे.
बाबा चल दोघे जाऊ. छान दिसते का?
हा, लय बरंच छान दिसते. श्री,
चला चला ना, चला की.
चला चला चला.
हो बरं, हा सॉरी. हो तुला
तुला घेतलाय, चल. उरकलं का तुमचं?
हो.
ते काय करून टाकलं त्या गाडी?
हा, रुमाल पाहिजे होता. ते जाऊ दे, नीट करते याला.
हा.
रुमाल दे ना श्री ह्याच्यावरती टाकायला प्लीज. बरं, दुसरा घेते नवीन वाला.
मॅडमचा लुक आहे बघा आमच्या.
चला, नैवेद्य घेतलंय, सगळं घेतलं.
चला.
हो, आले बाळा.
पल्ली बघ.
मम्मा पटकन नाही.
मम्मा पटकन ये, मम्मा पटकन ये, मम्मा मला थोडा
खाऊ दे.
मला जेवण नाही, मला थोडं खाऊ दे म्हणजे काय?
खावा. खावा. मला थोडा खाऊ दे.
खाली खाली बस, खाली बस, खाली.
खाले.
खाली बसायचं नाही तर आपल्या जय बाप्पाला जायचंय. दोघं हळूया.
हा जा.
पाठीमागच्यांना श्री येऊ दे.
हा, माड वडी माडा. अरे वा. हं. हं. हं?
दोघं खेळू.
खेळू दोघं आपण. हा, नको नको, थांब थांब, बाबा येते, थांब.
वरती टाकत आपल्या इकडून.
श्रीला तुला.
ही तुळशीला ओसलं, घरी पण ओसले. आता उद्या दोघी तिघीला अजून हळदी कुंकू लावते.
हं. हा ना.
तिथंच लावा.
ओके ओके, बघ. अगं श्री, थांब ग.
5, 6, 7, 6, 5,
6 5 1 2 बोल.
6,
श्री बघा मस्ती करते, ब्लॉक्स आहेत असे आणि श्री कधी मस्ती घालते बघा.
इथून आल्यानंतर इथं शेजारी गार्डन आहे, तर श्री खेळायला गेली. थोड्या वेळ खेळल्यानंतर मग म्हटलं घरी जावं का, तर 5 जणींना हळदी कुंकू लावलं. हे बघा, डोक्यात ते श्रीचे चप्पल <laughs> खेळतीये ती. आजचा लुक कसा वाटला नक्कीच सांगा. करून ये ना, चल बस झालं आता.
काय ग?
बाबा खेळून झाल्यानंतर म्हणलं होतं फोटो काढावा इथं थोडेसे. त्यानंतर काय केलं, तिथं लहान मुलं म्हणले काका काकू आम्हाला ना इथं क्रिकेट खेळायचंय, तुम्ही बाहेर दुसरीकडे फोटो काढा. मग सागर म्हणले मीच खेळतो. मग सागर गेले खेळायला. कशी खेळते बघा. आणि हे बसली इथं. श्री हाय बोल.
बाबा.
हा,
काय खेळू?
ओसल्याशिवाय जेवत नसतात. घरी आल्यानंतर श्रीला जेव घातलं, श्री झोपली. आता 7 वाजले का, एवढं सकाळपासून फक्त चहावर आहे. आता जेवण करायचे, भूक लागली भरपूर, तर जेवायला घेतले. हे आपले आमटी भात, पोळी आणि करवडी पापडी. तर चला मग या तुम्ही पण जेवायला. हा बघा मेकअप उतरवला. श्रीचे बाबा इकडे एडिटिंग करतात का तर श्रीला 2-3 दिवस झालं बरं म्हणजे नाही का सर्दी वगैरे, त्यामुळे लय चिडचिड करते दिवसभर. मला कधी एडिटिंग करणं वगैरे होत नाही, तर तेच बघतात सगळं.
बाबा बाबा माझा फोन कुठे?
आता ती झोपली होती, झोपेतनं आता उठली.
आई फुटे फुट
आता तर रात्रभरच जागवल. 10 वाजलेत आता.
फुटे फुटे माझा फोन.
माझा फोन फुटला म्हणतीये.
नाही.
तर आजचा दिवस खूप छान गेला, तुम्हाला पण छानच गेला असेल. तर परत एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला मग बाय. आणि हां एक विसरली, हां श्रीचे बाबा खूप प्रेम करतात हा. हे बघा मेहंदी कसली रंगली. <laughs> मी काल म्हणलं होतं ते नाही का, त्यांना म्हणलं होतं तर तो असं नाही का मेहंदी रंगली तर म्हणतात ना प्रेम असतं, म्हणून मी त्यांना म्हणलं होतं माझी मेहंदी रंगली नाही रंगली तर बघा मग तर रंगली रंगली.
बाबा मम्मा पण मा
<laughs> पण असं काही नसतं, कोणावर असतंय सगळं.
तुझा बाबा
झोपायचं आहे बरं, झोपा चला.
माझी.
तर झोपायचंय चला तिला. मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. Bye bye, good night.